नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी नवीन व्हिडिओमध्ये. तर भाई आज जाणार आहे आपण यात्रेले, तर आपल्याला जायचं आहे. तर मग हे पोट्ट्याचा फोन आला, तर म्हणे आपण रील शूट करू म्हणे. तर मग याच्या संग इकडं आलो, तर दाखवतो तुम्हाला हे थोडंसं पहा मग. भाई हे बा रील काढत होते, याचा एक एक दोन व्हिडिओ काढले आणि हे फदाल्या करू राहिला. आणि यात्रेला चाललं का म्हणते, तर ह्या यात्रेतला जो घोडा आहे तो इथंच घोडा घेऊन घेतला यानं.
क्या कर रहा है यार तू? मतलब मजाक है क्या?
आणि हा एक याला काय झालं का माहीत नाही, हा कोणत्या गममध्ये आहे तर.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आणि भाई इकडं कॅमेरामॅन आहे, दाखवतो तुम्हाला कुठं लपला कॅमेरामॅन. तर भाई हा कॅमेरामॅन, याचे फोटोशूट चालला इकडं. हे कॅमेरामॅन हो या.
गजब बेइज्जती है.
म्हणे आपला मा फोटो काढ म्हणे आताशी. इकडं चालू आहे याचं शूट. आणि ह्या पहा आमच्या गावचा नजारा भाई, मस्त नदी आहे, नदी गेली खतरनाक पाणी चालू आहे, नदीले पाणी आहे.
बिना मतलब की दुनिया में वो मेरी शान है. मेरी जरूरत नहीं किसी.
आणि हा DJ operator आमच्या गावातला.
DJ only on DJ Gudde remix.
हां,
ये तो लेटेस्ट न्यूज है.
तर भाई असं चालू आहे भाई जनता यांचं झांगड होता. तर भाई आमची आता रील will shoot झाली, चाललो आता आम्ही घराकडं. अंग पाय धुवा म्हणलं कसं सकाळपासून या पुट्ट्याच्याच मागं आहे. चाललो भाई घराकडं, तयारी गियारी करतो, मग दाखवतो तुम्हाला तिकडं पुढं. यात्रेला जायचं आहे ना आपल्याला आज, चला मग
अभी मजा आएगा ना भिड़ो.
भाई, चाललो आम्ही घरी.
बसले. त्या कुटीमध्ये त्यांना वेगळाच प्रसंग पाहायला मिळाला.
व्हिडिओ बनवला काय?
एक पाळणा होता, त्या पाळण्यामध्ये श्रीकृष्णाची मूर्त ठेवलेली होती.
अक्षय काय काय एकूण सूर्य आहे ना,
आणि नाव आहे त्या मास्तराचं नाव
जास्त दिसू राहिला आम्हाला.
हा, इकून घुसायचं तिकून यायचं. नाही रे क्वेश्चन का घ्यायचं घ्यायचं का? हा, आपल्याला पैसे गिसे आहे का त्याकडं? दक्षा हो.
लेवा देवा अच्छा
काय घेत
फोटो पोहरा
कोणतं?
राजे शिवाजी राजे.
काय ठीक आहे नाही लागू राहिली, घेत पैसे घे ना, काही घेत नाही का तू? रोशन इकडं इकडं काय आहे? माय माय घुमवते आपल्याला, घुमू राहिला आपल्या दक्षा. तिकडं कुठं चालला तू भेरक्या? चिवडा खाता का? हा का भजे खातो हे इकडं असे? हरी काका नाही दिसला मला, हरी काका आला असेल ना. हा, कुठं आहे ते दिसते का तुला? हे इकडं व्हिडिओ बनवला चेंगे बेंगे
हा आपला घरागल्ला, माझ्या घरागल्ला बना.
कुठं आहे?
हा हा हा
कोण बे? हा तो आपण
केवढा सूर्य
300 रुपये. चालू कर. अबे झंग्या झोकाना फेकणं
उभा आहे शिवाय ते काढ, उभा उभा
मरणार.
गेला
होते ना रे बाबा ते.
गेला तुम्ही रिंग गेली आहे.
अबे ते याचे
गॅपीत मारा लागते, गॅपीत मारला की यार जाते.
चलो चलो चलो
काय खरं नाही. चला घराकडं.
चला चला.
रोशन गेले बाई, पाटा वाटा घेतले रोशन.
पाटे घेतलं आपलं
150 रुपये, 150 रुपये घे बे चप्पल, 150 रुपये चप्पल
पैसे तर लागले
ते
घे ना. हा घे ना चप्पल 150 रुपयाची घे ना,
150 रुपये दे का?
पैसा नहीं है ना भैया, पैसा नहीं.
घे ना पैसे ना. तर बाई ट्रक घ्यायचा आम्हाला, ट्रक काही सापडून नाही राहिला, लय हेवी आहे ते ट्रक.
कोणासाठी घेता ट्रक?
इथून घेताय का?
इथं ट्रक आहे, ट्रक पाहून घ्या.
इथून घ्यायचा.
चला उद्या
घे बे, कोणता पाहिजे तुला? कसा लंबा लंबा तो मग लंबाच आहे ते.
चला मग ट्रक
ट्रक घेतला ट्रक. आता का करतो याच्यावर तू?
बसून जातो.
याच्यात बसून जाता घरी.
डॅम्पर वापस येतो म्हणा
थांब जास थांब
डिझेल टाका लागन.
जास थांब.
युट्यूबवर टाकते बरं आता.
बाई ट्रक घेतला आहे ना ट्रक. का घ्यायचा आता?
चला आलू टमाटे.
आलू कांदे घेतो काय भाजी करायला?
हो
जा घेऊन ये जा, 1 किलो कांदे जा.
आलू कांदे घेऊन देतो. आता चाललो बाई आम्ही डॅम पाहिले. सब चंदन लावलं, गेले ट्रक घेऊन चालला. ते चप्पलवाली बाई मांग सब कापणं चाललं आहे. 400-500 रुपयानं झाला गच्चू. यात्रा घुमा. पाणी चालू आहे पण टॉप बाय डॅम दिसू राहिला का तुम्हाला? जवळ जाऊन दाखवतो आता डायरेक्ट.